हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आता लग्न सराई सुरू झालेली आहे, लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि त्यामुळेच आपल्यासोबत एक अशी अभिनेत्री आलेली आहे जिला लग्नाची शॉपिंग करायची आहे. सो आता तुम्हाला माझ्या थंबनेलवरनं आणि पहिल्या प्रोमोवरनं तर कळालंच असेल, तर आपण स्वागत करूयात अभिनेत्री सायली पराडकर हिचं, जिला आपण मुलगी पसंत आहे या मालिकेतून बघत असतो. खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये.
Thank you, thank you.
So मला सांग, तुला लग्नाची शॉपिंग करायची आहे, पण कोणाच्या लग्नाची शॉपिंग करायची आधी ते सगळ्यात आधी सांग.
सो बेसिकली माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे आणि ऑब्व्हियसली आपल्याकडे खूप सारे आउटफिट्स असतात आणि प्रत्येक आउटफिट्सवर मॅचिंग ज्वेलरी आपल्याला घ्यावी लागते. मी खूप ठिकाणी बघितली पण मला हवी तशी मिळाली नाही आहे.
येस,
सो मी विचार करते की आता कुठे शॉपिंग करावं.
मला माहिती आहे, मी तुला आज एक असं लोकेशन सांगणार आहे जिथे मी आधी एक व्हिडिओ केला आहे, कारण मला तिकडची ज्वेलरी प्रचंड आवडते आणि एवढी सुंदर त्यांच्याकडे ज्वेलरी आहे ना की तुलाही ती ज्वेलरी खरंच खूप आवडेल.
ओके,
सो आपण
एक सेकंड, तू धनश्री धनश्री आर्ट ज्वेल्स बद्दल बोलतीयस का?
येस, धन धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये मी खूप आधी एक व्हिडिओ केला होता आणि तिथे खूप तो व्हिडिओ व्हायरलही झाला होता, कारण त्यांच्याकडची ज्वेलरी आहे ना ती सगळ्यांना प्रचंड आवडते आणि भरपूर लोक इथे गर्दी सुद्धा करतात.
ओके,
सो आपण तिकडे जाऊयात आणि तुला जी हवी ती ज्वेलरी तू तिकडनं घेऊ शकते.
चालेल, चल चल.
चल जाऊयात.
Hello Sayali, welcome.
Thank you.
Hello.
Hello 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 darling, so so sorry.
So आज सायली आलेली आहे आणि तिला ज्वेलरी बघायची आहे. तिच्या मैत्रिणीचं आहे लग्न, सो तिला लग्नाला जायचं आणि तिला लग्नासाठीची ज्वेलरी हवी.
Yes, okay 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 yes, most welcome.
पण दाखवूया.
Thank you. <laughs> मला नथिंगचं कलेक्शन दाखव ना छानसं.
येस, नथीमध्ये ना झुमकेवाल्या नथींमध्ये बरंच कलेक्शन आलेलं आहे. हे बघ, हा वेगळे पॅटर्न्स आहेत.
ओके,
हा बघ, हा एक नवीन आहे. खाली झुमका आहे आणि वरती पोलकीचं कुंदनचं वर्क आहे, मोत्यामध्ये घडवलेली आणि वेगळं पॅटर्न आहे.
हो, नाईस.
तुझे कॉस्ट्युम वगैरे पण त्यांना सांगशील, म्हणजे तुला तशी ज्वेलरी पण ते दाखवू शकतात.
करेक्ट.
हां हां, येस येस.
सो बेसिकली आपली पैठणी एक आहे ट्रेडिशनलमध्ये.
अच्छा, हां हां हां.
सो ट्रेडिशनलमध्ये ऑब्व्हियसली मोत्याच्या पण जातील, पण मला I don't know, पण ही खूप असं छान वाटते.
हं, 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 हं.
मस्त आहे,
हं, लवली.
खूप सुंदर वाटते.
ओके,
त्यानंतर ही एक वेगळी आहे, ही एक ट्राय कर. हं.
हम्म.
हा, लवली भरगच्च.
म्हणजे साडीवर अशी
छान वाटतंय.
हा,
उठून दिसणारी आहे. हम्म.
ही एक छोटी एक आहे नवीन आलेली आपल्याकडे. जर मोठी नको असेल तर नाजूक हवी असल्यास कुंदनमध्ये देखील कलेक्शन आहे.
नाजूक.
कुंदन म्हटलं थोडं वेगळं आहे पॅटर्न. हे पहा, हे एक ट्राय कर, नक्कीच आवडेल.
सगळ्याच ट्राय करू वाटतात. <laughs>
<laughs>
सो मी कन्फ्यूज झाले थोडी आता.
हो.
पण मला असं वाटतं ही खूप सुंदर वाटली तुझ्यावर.
ही.
हम्म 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 स्टार्टिंगला घातले ती, त्याचा ग्रीपही सुंदर बसला आणि तिच्या नाकावर छान दिसली ते.
ही छान, हो, ही खूप सुंदर वाटली. हो, खूप छान.
येस, ओके, येस, आपण ठेवूया साईडला तिला.
सो मला असं वाटतं की मी ही घेईन. येस, ओके.
त्यानंतर आहे ना, पैठणीवर तुला जर हवं असेल ना तर हे एक नवीन पॅटर्न आलेला आहे. म्हणजे मोतीचा आपण ऑलवेज घालतोच, परंतु राजमुद्रेचं एक नवीन नेकलेस आपल्याकडे आलेला आहे. हा पहा,
ही छान वाटते.
वेगळा लुक.
हो.
ट्रेडिशनल
हम्म आणि ह्याचं एक वेगळंच हे आहे, म्हणजे रॉयलनेस आहे, ऐतिहासिक दागिना आहे, त्यामुळे जास्त काही घातलं नाही, एक सिंगल घातलं तरी छानच दिसत.
रॉयलनेस आहे. खणाची साडी आणि
हा, कणाच्या साडीवरती, पैठणी साडीवरती वगैरे. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये रंग अवेलेबल आहेत, ग्रीन आहे, रेड आहे, पिंक आहे.
मला असं वाटतं मी पिंक नथ घेतली आहे म्हटल्यावर
हम्म हा, येस, राणी कलर.
पिंक.
ओके, आणि ह्याच्यामध्ये ना इथेही कलेक्शन आहे, त्याच्या व्यतिरिक्त जर तुला हवं असेल तर पाहू शकतेस.
ओके, सो हा एक महाराष्ट्रीयनमध्ये साडीवर, नऊवारी साडीवर एक छान वाटेल.
वज्रटिक, वज्रटिक मध्ये ही थोडी वेगळी बंधाई असलेली आहे.
सुंदर.
वज्रटिक वेगळं पॅटर्न आहे, थोडं ट्रेडिशनलला थोडासा ऍडव्हान्स टच दिलेला आहे.
हो, खूप सुंदर आहे आणि
हम्म, नाजूक आहे आणि अगदी लकाकी बघ त्याचे किती सुंदर आहे पॉलिश.
सो मी हे ट्राय करून बघतीये.
येस,
सो आपला पहिला ट्रेडिशनल एक साडीवाला लुक होतोय, त्याच्यानंतर ऑब्व्हियसली आपण
हम्म हम्म टाईट थोडंसं. हा, बस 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 बस. हां हां, हे आपण हवं तसं त्याला बेंड वगैरे करू शकतो शेप प्रमाणे.
करू शकतो. ओके,
लवली.
हा पूर्ण सेटच आहे का याचा?
हा, येस, हा पूर्ण सेट आहे, झुमक्यांसकट आहे. लक्ष्मी हारामध्ये आहे ना, हा पारंपरिक आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे साऊथ टच दिलेलं आहे आपण, रुबी आणि हे आहे
ओके,
किती सुंदर आहे ना.
सुंदर.
पाचू आणि रुबी, थोडं वेगळं पॅटर्न, त्याच्यामध्ये शॉर्ट लॉंग असं दोन्ही आहे.
त्याच्यासोबत शॉर्ट आणि long.
Yes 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 yes, आपण लॉंग ट्राय करूया, लॉंग आवडेल तुला नक्कीच.
Okay,
आपण एक कपडा ट्राय करून अ, बघूया, म्हणजे ज्वेलरी लक्षात येईल.
हो.
कपडा जर आपण साईडला तिला असं छान लावला ना, आयडिया येईल.
हा चालेल. म्हणजे हा साडीचा कपडा
हम्म. हा हा साडीचा कपडा ना, त्यामुळे प्रॉपर आयडिया येईल.
सो म्हणजे तुम्ही इथे ट्रायलसाठी तुम्हाला हा असा एक साडीचा कपडा सुद्धा मिळेल. सो तुम्हाला आयडिया येईल की तुम्हाला ज्वेलरी तुमची कशी दिसते. ओके, सो I think हा असा असाही जातोय आणि याच्यावर हे जे मी इयरिंग्स घातले होते कदाचित तेही असे सी
हम्म. जातो, येस. हम्म. आणि ह्या सेट सोबत देखील छोटे इयरिंग्स आहेतच आहेतच.
छोटे इयरिंग्स आहेत. I think याचे हे छोटे असे आहेत.
नाही नाही. दाखव. येस.
ओ, खूपच छोटेसे आणि असे क्यूटसे आहेत. <laughs>
हम्म.
सो तुम्हाला एकदम सिम्पल म्हणजे जास्त ज्वेलरी घालायची नसेल तर तुम्ही असा एखादा एकदम सिम्पल लुकसुद्धा करू शकता. एकदम मिनिमल असे छोटेसे कानातले, एक छोटासा मस्त हार. सो येस, मला असं वाटतं की हा आणि हा हा सेट साडीवर छान वाटेल
हम्म. येस येस.
छान वाटतोय,
आणि याच्यावर आपण हे असे एखादे मोठे झुमके सुद्धा घेऊ शकतो.
काय झालं?
छान वाटतात. आणि या तुझ्या नेकलेसवरती अजून सुंदर चांगलं.
नेकलेसवर जा. ओके, सो मला असं वाटतं की माझी साडीची ज्वेलरी इथे फायनल होती आता.
तर आता आपण तुझी नऊवा तुझी जी पहिली ज्वेलरी होती नऊवारीवरची, ती आपण ट्रेडिशनल वाली ती बघितली.
ट्रेडिशनलवाली. येस, मेहंदी आणि संगीतवर.
आता तुला काय बघायचं? मेहंदी आणि संगीतसाठी.
Yes yes
yes,
okay, so ma'am तुम्ही दिलं दाखवा.
येस येस. हे बघ, हे नवीन डिझाईन आलेलं आहे.
मला हा छान वाटतोय.
तुला संगीतसाठी अतिशय सुंदर असं आहे
खूप सुंदर आहे ना?
हो,
आणि
मेहंदीवर पण जाईल आपण ग्रीन हा जाईल.
येस येस येस, हा मेहंदीवर जाईल. करेक्ट
मेहंदी मेहंदीच्या
हा,
करेक्ट.
आउटफिटवर खूप छान वाटेल आणि खूप असा एकदम अट्रॅक्टिव्ह आहे तो.
तुझ्या टिकलीला मॅच होतो.
हो, ॲक्च्युली आउटफिटला थोडेसे ग्रीन.
त्याच्यामध्येच अं, हे पिंक थोडं वेगळं पॅटर्न.
ओके,
हा पण खूप सुंदर वाटतंय ग गळ्यात, मस्त वाटत,
म्हणजे पिंकवर पिंक इतका छान वाटेल वाट मला असं आयडिया नव्हती कधी,
हम्म.
छान वाटतंय.
की आपण कॉन्ट्रास्ट.
त्याला मध्ये अँटिक टाकलेलं ना, अँटिक मुळे ते उठून दिसत आहेत, पिंक बीड्स मर्ज नाही होत आहे.
हो, युजली आपण कॉन्ट्रास्टमध्ये बघतो.
हम्म हम्म
याचे इयरिंग्स खूप सुंदर आहेत. आपण यामध्ये पण बघू शकतो.
हम्म हम्म हम्म.
हा हा खूप सुंदर आणि वेगळे बघ ना, मोती पण असे थोडेसे वेगळे आहेत त्याचे.
हम्म
हा एक त्याच्याच खाली लावून बघ असा. झुमक्यांमध्ये देखील कलेक्शन आलेलं आहे वेगळं, थोडंसं हेवी लुक जर आवडत असेल तर हे बघ.
हो, म्हणजे हे ॲक्च्युली लग्नाच्या सीझनला तुम्ही वेअर करू
हे हे किती बघ लग्नासाठीच आहे.
डोली.
शकता. डोली आहे. सी, मला हे सुद्धा छान वाटतायत.
हम्म, हम्म. वेगळं पॅटर्न आहे.
वेगळा पॅटर्न आहे.
वाव, खूप सुंदर आहे ना.
वाव. हम्म. सो हा पॅटर्न थोडा मला डिफरंट वाटतोय आणि
आणि अट्रॅक्टिव्ह आहे तुमच्याकडची ज्वेलरी सगळीच. हो, किती सुंदर, म्हणजे प्रत्येक आवडते मला सुद्धा आवडते.
ओके, सो मला असं वाटतं की मेहंदीसाठी तर हा फायनल करूया.
हम्म. हा फायनल करूया.
हम्म, हो.
Okay, done done.
हम्म.
येस.
आणि मला वाटतं संगीतसाठी तू आता घातलंयस.
संगीतसाठी, हा संगीतसाठी हा सुद्धा डायमंडमध्ये सुद्धा
तो बघ आणि डायमंड मध्ये पण कलेक्शन आहे.
हो,
एक डायमंड पण आपण नजर मारूया.
कलेक्शन.
ओके चालेल.
हा हा साईडला ठेवायचा.
तुझा तर पारंपरिक लुक झालेला आहे आणि त्याच्यानंतर मेहंदी आणि संगीत लुक झाला आहे का?
संगीत ऑलमोस्ट संगीत अजून थोडंफार आपण एक ट्रेडिशनल पण मी घेऊन ठेवलंय सोबत त्याच्यासाठी.
ओके, मग आता आपण रिसेप्शन लुक बघतो का?
हो, येस,
रिसेप्शनसाठी डायमंडचे ऑप्शन्स आपल्याकडे बरेच आहेत, कुंदनचे देखील आहेत, परंतु व्हाईट डायमंडमध्ये सध्या ट्रेंड आहे आणि हे नवीन आलेलं आहे कलेक्शन त्याच्यामध्ये.
बरेच आहेत.
हा एक हेवी डेलिकेट टूल आवडत असेल तर हा एक आहे.
हो, ओके.
हा
सो आपण जरा हेवी ट्राय करू एक. आणि तुम्हाला जर का हवं तर तुम्ही बिंदीसुद्धा यूज करू शकता.
लवली.
किती सुंदर वाटतेस. हा पण छान वाटतो तुझ्यावर.
म्हणजे तुम्ही, मला असं वाटतं की एक नाईन्टीज बॉलिवूडवाला एक छानसा लुक होऊ शकतो, मला असं वाटतंय.
हम्म.
<laughs> मला असं वाटतं मी जो वेअर केलाय तोच
हाच
Heavy look.
Heavy
Okay, heavy.
Yes.
हम्म.
Reception थोडा हेवी छान दिसून येईल. हो,
बँगल्समध्ये बरेच पॅटर्न्स आहेत आपल्याकडे. हे त्याला परफेक्ट मॅच होईल.
पण या छान वाटतात
येस, हा बाजूला काढूया आपण.
Overall set.
okay, पूर्ण सेट छान होईल.
Yes,
okay,
okay. So पारंपरिकमध्ये माझे ओव्हरऑल सेट रेडी आहेत.
झाले.
त्याच्यानंतर मेहंदीसाठी सुद्धा मी सेट आहे आणि रिसेप्शनसाठी तर इतका छान सेट मला मिळालेला आहे. आता बाकीच्या काही छोट्या मोठ्या डिझाईन्स किंवा आपण एक कंबरपट्टा म्हणा किंवा हे आपण बघूया.
बुगडी पण आहे.
बुगडी, वेल,
येस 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 बुगडी सुद्धा भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे.
हो ना.
येस,
सो आता कमरपट्टा.
येस, कमरपट्टा हा मेखला टाईप आहे, झुमकेवाला वेगळं पॅटर्न खूप सुरेख दिसेल, ट्राय करून बघ ना.
वन साईड ना?
हम्म वन साइड साईडलाही छान दिसणार आणि समोरूनही
छान वाटतंय असं
हम्म.
वेगळं पॅटर्न आहे.
क्रॉस होतो.
हम्म.
तू जो मगाशी नेकलेस घेतलास ना, त्याचे मोती पण तसंच टाईप
ॲक्च्युली
हो, मॅच होणार, बरोबर आहे.
आहे थोडेसे.
त्याच्यामुळे थोडंसं हेवी लुक हवा असेल तर हाही आहे.
हा छान वाटतो.
मला पण हाच आवडला, छान आहे हा.
हा, तो छान. ओके, ठीक, हाच ठेवूया बाजूला आपण.
<laughs> येस, हा.
Okay, done.
So bangles आता.
साऊथ इंडियन सेट्स वगैरे घेतलेस ना, त्याच्यावर ते मॅचिंग थोडं वेगळा पॅटर्न वगैरे.
येस, नाजूक आणि एकदम सोबरमध्ये असा करूया.
हम्म.
ओके, सो मला असं वाटतं की मी थोडं युनिकमध्ये जाईन.
हम्म.
हा घेतेस?
येस, आणि ट्रेडिशनल ऑब्व्हियसली एखादी तोडे असे बघावे लागतील आपल्याला.
हम्म. येस, ठेवूया साईडला आपण ते. ह्याच्यामध्ये तोडे देखील आहेत आणि पिचोडीमध्ये एक नवीन प्रकार आलेला आहे आपल्याकडे.
हम्म.
डबल साईड पिचोडी आहे, मस्त पॅटर्न आहे, वेगळं आहे.
हो
आणि असं सोनं वाटतं, अजिबात
हम्म.
हो,
नाही डाऊट येत अजिबात की कुठेच की आर्टिफिशियल.
हम्म फिनिशिंग बघ ना त्याचं,
फिनिशिंग खूपच छान आहे याचं.
बजेटमध्ये खिशाला परवडणारं सोनं.
काय महाग झालंय सोनं.
हो.
बेसिकली मी असं यूज करते, तर मला असं वाटतंय की
हम्म.
पिछोडी.
जरा पिछोडीमध्ये.
थोडं काही वेगळं हवं असल्यास हा एक वेगळा पॅटर्न आहे.
हो,
This is also nice. आपण ही बाजूला काढूया आणि चारचा पण एखादा सेट बघ तू, म्हणजे मध्ये मध्ये घालायला गोल्डन लुक ज्यावेळी करणार की नाही त्यावेळी चारच्या सेटमध्ये.
ओके. हम्म.
येस, हा सेट प्रॉपर होऊन जाईल.
सो जरी हम्म.
नाही.
हम्म.
सो आपण हे फायनल.
हम्म. Yes yes okay.
तर आता आपण बऱ्यापैकी सगळी ज्वेलरी घेऊन झालेली आहे. तर आपण बुगडी बघूयात, कारण टायगरच्या बुगडीचं कलेक्शन खूप सुंदर आहे.
ओके, yes.
बघूयात बुगडी.
Oh oh nice
हम्म.
लवंग बुगडी, पारंपरिक डिझाईन. ही मोस्ट ऑफ होल असेल ना तरच घालता येतं, पण हे स्पेशली चापाचे आपण बनवून घेतले त्याच्यामध्ये.
ओके.
नाईस. ओके, आपण थोडे कलरमध्ये सुद्धा चेक करू.
हम्म.
नाजूक आहे ना एकदम, त्याच्यामुळे
हम्म.
ग्रीनच्या सेटवर ही जाईल.
हो, येस, ग्रीन बाजूला काढते.
येस.
ह्या साडी पिन्स आहेत बघ, एवढे छान छान लुक तुझे झालेत ना.
हम्म.
साडी पिन एखादा जरी असं घातलास ना, खूप सुंदर दिसेल. हा एक नवीन आहे भरगच्च, खूप सुंदर दिसतो साईडला असं लावायचा.
बरं. अच्छा, याच्यामध्ये ग्रीन.
हा ग्रीन कलर आहे.
ग्रीन.
मोरामध्ये ही एक डिझाईन आहे, ही एक पॅटर्न आहे वेगळी. मोरामध्ये बरंच कलेक्शन आहे आपल्याकडे.
हे पण एक छान आहे.
हम्म, वेगळी आहे.
हम्म, हा छान वाटतो.
हम्म, चालेल. वेलींमध्ये आहे व्हरायटीज. वेली सुद्धा लागतीलच ना, एवढं सगळं घेतलं तर वेल आपल्याला लागेल.
हो. <laughs>
मग सिंगल लाईन हवी आहे, डबल, ट्रिपल.
सिंगलमध्ये ही छान वाटतीये जरा.
हम्म.
म्हणजे जो माझा पहिला आपण जो सेट घेतलाय पिंकवाला, त्यावर हे छान दिसेल.
हम्म, हम्म, हम्म. पिंक कलरचा, त्याच्यावर ही खूप सुंदर वाटेल. हो हो.
I think single.
Okay, हे जस्ट असे लावून दाखवते तुला मी कशी आहे.
<chuckles>
म्हणजे मागे लावण्यापेक्षा हे अशा प्रकारे येते अशी.
Okay.
अशी पण येते आणि तशी पण लावू शकतो आपण सिंगल.
पकड. हा हा, पाठीमागे. हा, पण हे असा लुक जरा वेगळा येतो. हे कॉमन झालं ना, हे थोडं वेगळं.
वेगळं येतं.
Yes, done.
Yes, single.
तर सायली, आज तू अ, तुझ्या मैत्रिणीच्या लग्नाची सगळी ज्वेलरीची खरेदी या दुकानातून केलेली आहेस.
ऑलमोस्ट सगळी झालेली आहे.
खूप सुंदर आहे ना इकडचं कलेक्शन.
खूप मज्जा आली. सो बेसिकली आमच्या सेटवर मी बऱ्याच वेळा धनश्री आर्ट ज्वेल्स ऐकलं होतं, पण मी पर्सनली भेट नव्हती दिली. आणि thank you, तू मला इथे घेऊन आलीस आणि मला इतके छान छान कलेक्शन्स बघायला मिळालेत आणि मला हवे तसे कलेक्शन्स मला घेता आले माझ्या आउटफिटसाठी.
<laughs> हम्म.
So thank you so much.
Thank you so much, तुम्ही वेळ काढून मुळात आलात आणि तुझे खास thanks.
<laughs>
<laughs>
पुन्हा एकदा तुम्ही आमच्याकडे आलात, व्हिजिट केलीत आणि एक्सप्लोअर करता आलात.
Yes.
कारण की ज्वेल ज्वेलरी म्हटलं ना की सगळ्यात पहिलं डोळ्यासमोर दुकान हेच उभं राहतं, कारण की अ, एवढी सुंदर ज्वेलरी आहे ना आणि ते तुला प्रत्येक कस्टमाइज, जसं की आता तुला त्यांनी सांगितलं की ह्या आउटफिटवर तुझ्या ही ही ज्वेलरी जाईल, ही ज्वेलरी जाईल, असं त्यांच्याकडे दिली जाते ज्वेलरी बनवून.
<chuckles> Outfits बरोबर. करेक्ट.
सो तुम्हालाही इथून खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि लग्नासाठी तुम्ही नक्कीच इथे आलं पाहिजे. लग्नाची प्रत्येकाने इथून ज्वेलरी घेतली पाहिजे, कारण की खूप सुंदर कलेक्शन आहे. ट्रस्ट मी, आणि लवकर या इकडे शॉपिंग करा. खूप साऱ्या ऑफरसुद्धा आहेत आणि ऑफरचं म्हणायला गेलं तुला ना साडीसुद्धा मिळते. जर तुझी ज्वेलरी दहा हजारच्या वर गेली असेल तर प- एक साडी मिळते, बरोबर?
ओके.
येस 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 दोन हजाराच्या खरेदीवरती ठुशी आहे, पाच हजाराच्या खरेदीवरती वज्रटीक आहे आणि दहा हजाराच्या खरेदी साडी
आणि
चालेल.
फ्री आहे आपल्याकडे.
येस,
त्यामुळे दोन हजारापासून प्रत्येक खरेदीवरती गिफ्ट मिळणारच तुम्हाला.
मग तर तुम्हाला लवकरच भेट दिली पाहिजे इथे.
<laughs> नक्की या, नक्की या, व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा.
<laughs>
बरं, आज आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much. पण आता आपली सगळी शॉपिंग झालेली आपण घेऊयात आणि आपण मस्त घेऊयात.
येस, नक्की.
येस येस येस
चला आपण
<chuckles>
पाच मिनिट.
पॅकिंग करूयात. हम्म.